नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रथसप्तमीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजे हा दिवस का साजरा केला जातो, या दिवशी कोणत्या गोष्टी करावे किंवा कोणत्या गोष्टी करू नये, तसेच पूजाविधी आणि त्याच्याबद्दल एक छोटीशी कथा, ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. रथसप्तमी हा भगवान सूर्यांचा जन्मदिवस म्हणून ओळखला जातो आणि हा सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा देखील केला जातो. आणि दरवर्षी हा सण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी साजरा केला जातो. पद्मपुराणानुसार पहिल्यांदाच सूर्याची किरणे पृथ्वीवर पडली आणि या दिवशी ब्रह्ममुहूर्तात स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्याने सात महापापांपासून मुक्ती मिळते आणि मनुष्य गंभीर रोगापासून मुक्त होतो. सूर्य हा सर्व ग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहांमध्ये उच्च आहे. सूर्य स्वतः स्वयंप्रकाशी आहे असे असून अन्य ग्रह त्यांचा प्रकाश घेतात. अशा या सूर्याला देव मानून त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे रथसप्तमी होय. तर आता आपण जाणून घेऊया की या रथसप्तमीच्या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्या किंवा कोणत्या गोष्टी करू नये. तर रथसप्तमीच्या दिवशी स्वतःला रागापासून दूर ठेवावे आणि घरात शांतता ठेवावी. या दिवशी मद्यपान करू नये किंवा तामसिक आहार घेऊ नये. घरातील वा वातावरण हे तुम्हाला आनंददायी ठेवावं. या दिवशी ब्रह्मचर्य पाळावे आणि मिठाचे सेवन करू नये. आता रथसप्तमीला आता काय करावे हे आपण जाणून घेऊ. तर या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून ब्रह्ममुहूर्तावर गंगा नदीत स्नान करावे. जर हे शक्य नसेल तर आपल्या घरात जर गंगेचं जल असेल तर ते थोडंसं पाणी आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकून त्या पाण्याने स्नान करावे. या दिवशी सूर्यदेवाची उपासना करावी आणि रथसप्तमीची व्रतकथा ऐकावी. सूर्यदेवांसमोर दिवा लावावा. असे केल्याने तुमचे नशीब जागृत होईल. सूर्योदयाच्या वेळी तांब्याच्या भांड्यात सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. असे केल्याने तुमच्या कुंडलीतील सूर्य बलवान होईल आणि ज्याच्या कुंडलीमध्ये सूर्यग्रह हा बलवान असतो तो सामाजिक प्रतिष्ठा मिळवून देतो. आणि या दिवशी जर वस्त्र, अन्न या गोष्टींचे दान केले तर त्याचे शुभफळ मिळते. आणि घराच्या मुख्यद्वारावर आंब्याच्या पानांचे तोरण लावावे. जमलेच तर सूर्यदेवांना गुळाचा नैवेद्य दाखवावा. आता हा पूजा विधी कसा करावा? तर रथसप्तमीला लवकर उठून स्नान करावे. सूर्यदेवाची बारा नावे घेऊन बारा सूर्यनमस्कार घालावेत. पाटावर रथात बसलेल्या सूर्यनारायणाची आकृती काढून त्याची पूजा करावी. त्याला लाल फुले वाहावीत. सूर्यदेवांना प्रार्थना करून आदित्य हृदय स्तोत्रम, सूर्यकष्टम आणि सूर्यकवचम यापैकी एखादे स्तोत्र भक्तिभावाने म्हणावे किंवा ऐकावे. खीरपुरीचा नैवेद्य दाखवावा. सूर्यदेवांच्या रथाला असणारे सप्त अश्व सप्ताहातील सात वार, बारा चाके, बारा राशी दर्शवतात. या बारा राशींचे प्रतीक म्हणून देवांसमोर बारा प्रकारच्या धान्यांच्या राशी मांडून त्यांची पूजा केली जाते.
आता प्रत्येकाच्या घरात अंगण असतं असं नाही, बरेच जण फ्लॅटमध्ये राहतात. तर जे गावा ठिकाणी राहतात तर त्यांच्या अंगणामध्ये तुम्ही गोवऱ्या पेटवून तिथे तुम्ही दूध उतू जाईपर्यंत ते तापवावे, म्हणजेच ते दूध आपण अग्नीला समर्पण करतो असं होतं. त्यानंतर उरलेला जो दुधाचा प्रसाद असतो तो सर्वांना द्यावा. तर ही होती पूजाविधी. तर आता आपण रथसप्तमीची एक छोटीशी कथा ऐकूया. श्रीकृष्णाचा मुलगा सांब याला स्वतःचा खूप अभिमान झाला होता. एकदा दुर्वासा ऋषी श्रीकृष्णास भेटण्यास आले होते. दुर्वासा ऋषी अत्यंत रागीट स्वभावाचे होते, हे श्रीकृष्णाच्या मुलास माहीत नव्हते. दुर्वासा ऋषी खूप दिवसांच्या तपानंतर श्रीकृष्णास भेटावयास आले होते. दुर्वासा ऋषी यांचे शरीर तपामुळे कमजोर झाले होते. ते बघून सांब त्यांना हसले. हसण्याचे कारण कळल्यानंतर दुर्वासा ऋषींनी त्यांना शाप दिला. ते म्हणाले की तुझं शरीर कुष्ठरोगी होईल आणि तसंच घडलं. अनेक वैद्यांनी त्यांची चिकित्सा केली पण फायदा झाला नाही. तेव्हा श्रीकृष्णांनी त्याला सूर्याची उपासना करण्यास सांगितले आणि वडिलांची आज्ञा मानून सांब यांनी सूर्य आराधना केली आणि काही दिवसांनी त्याचा रोग बरा झाला. तर अनेकदा लोक जे विविध रोगाने किंवा व्याधींनी ग्रस्त असतात ते देखील या रथसप्तमीला व्रत ठेवतात, उपवास करतात आणि रथसप्तमीची कथा ऐकतात. तर त्यामुळे त्यांचे बरेच आजार बरे होण्यास मदत होते. त्यामुळे या रथसप्तमीला अचला सप्तमी, आरोग्य सप्तमी, अर्क सप्तमी आणि माघ महिन्यात येते म्हणून माघी सप्तमी अशी अन्य नावे आहेत. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.